नेरळ येथील संत ज्ञानोबा तुकोबा वारकरी शिक्षण संस्थेच्या सलग 16व्या वर्षी आध्यात्मिक बालसंस्कार शिबिर भरवले आहे. 15 मे ते 1 जून या कालावधीत हे बालसंस्कार शिबिर सुरू असून या शिबिरात ठाणे आणि रायगड जिल्ह्यातील 40 बालकांनी सहभाग घेतला आहे. संस्थेचे अध्यक्ष हबप कैलास महाराज भोईर यांनी वारकरी संप्रदायामध्ये नवीन पिढी घडवण्याचे कार्य करणाऱ्या श्री संत ज्ञानोबा तुकोबा वारकरी शिक्षण संस्थेमार्फत दरवर्षी मे महिन्याच्या सुट्टीमध्ये लहान मुलांसाठी वारकरी संप्रदाय आणि वादनाचे प्रशिक्षण देण्यासाठी आध्यात्मिक बालसंस्कार शिबिराचे आयोजन केले जाते. या आध्यात्मिक बालसंस्कार शिबिरामध्ये गीतापठण, पखवाज वादन, वारकरी भजन गायन, हरिपाठ कीर्तन, योगासन, प्रवचन आणि समाज प्रबोधन, वैदिक शिष्टाचार आदींचे शिक्षण दिले जाणार आहे. या शिबिरात देवाची आळंदी येथील श्री गोविंद महाराज शिंदे हे गायनाचे अभ्यासक्रम घेत आहेत, तर देवाची आळंदी येथील हबप माऊली महाराज गोल्ड हे विद्यार्थ्यांना मृदुंगमणीचे शिकवण देत आहेत. या बालसंस्कार शिबिराच्या निमित्ताने प्रवचन, गायन, हरिकीर्तन यांचा सहभाग असलेले 8 दिवसांचा कीर्तन महोत्सव साजरा केला जात आहे. या कीर्तन सोहळ्यात हरिकीर्तन हबप लक्ष्मण महाराज शिंगळे, लक्ष्मण महाराज शिंगोळे मुरबाड, शालंताई सत्रे कामोठे, विक्रम महाराज थोरवे गणेगाव, हरिभाऊ पारधी नेरळ, पद्माकर महाराज पाटील पनवेल, बालयोगी बेलनाथ महाराज यांची होत आहेत. Karjat Live साठी महेश भगत, नेरळ.